बघा स्नोबेल आणि ब्लूची सकाळ, कसे मस्त आरामात झोपलेत. असं जीवन पाहिजे, टेन्शन फ्री. कोणाचं एक नाही दोन नाही, मस्त एकदम सुस्थित. हां सुस्त होऊन झोपले, सुस्त. हा इकडं आणि हे महाराज इकडं. हे तर बेसूद झोपलेत, शुद्ध नाही आहे त्यांना. ते पण बघा, वर तोंड करून एक खाली तोंड करून मस्त झोपा चालल्यात. टेन्शन फ्री झोप आहे, टेन्शन फ्री. असं जीवन पाहिजे.